जय जय श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत हो. महानुभाव शिदोरी आश्रम निपाणी, छत्रपती संभाजीनगर हा आश्रम आपल्या इंदापूर दत्तवाडी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिदोरी सत्संग करण्यासाठी आलेला आहे. नामाचे दहा ठाय याचं चिंतन आपण करत आहोत. आपण काल बघितलं की नामे बोध, नामाने बोध होतो, नामाने वेद होतो, नामाने बोध होतो, नामानेच अनुसरण होते. आणि म्हणून दुपारची आपण कथा बघितली तर तिच्यात एक जण म्हणत होतं की आता मला हे अनुसरायचंच आहे, पण थोडा टाइम आहे. मी म्हणलं टाइम आल्यावर का होईना अनुसरा, तुमचा टाइम निघून जाईल है ना. कारण नामाने अनुसरण घडते आणि ते आज आपल्याला बघायचं आहे की ते कसं घडते. नामे अनुसरण ते चिकेवी नाटो मे ग्रामी दे माई साची लिळेचे न्याये. ना ते चिकेवी ना दे माई साची कुष्ठी धर्म कुष्ठियाचे नी दुष्टांते. कुष्ठियाची लीळा, कुष्ठियाचा दृष्टांत देव सांगत आहे. कुष्ठरोग झाल्यावर तरी देवाला हात जोडा.
असा तुम्हाला वेळ भेळे मिळेल ना मिळेल काय सांगता, पण जेव्हा तुम्ही बाजावर झोपणार ना, कुष्ठियासारखा कुष्ठीय रोग झाला ना, तेव्हा तरी त्या देवाचं चिंतन करा. हा कुष्ठरोग झाल्यावर चिंतन करतो, तोपर्यंत तो घर सोडत नाही, कारण कुष्ठियाचा खूप वास येतो. घरचे त्या घरात जात नाहीत ज्या घरात याला ठेवलेलं आहे. आता त्याला वाटतं की आपण घर सोडायला पाहिजे, कारण आपलं घरात कोणी राहिलं नाही. हे तुमचे गुरु तुम्हाला आधीच सांगत होते, पण तुम्ही तुमच्या गुरुला सांगत होते, बाबा होईल ना, मी कुठं नाही म्हणतोय, करील ना, कधी करणार आहे. म्हणून कथा सांगितल्या आमच्या देवाने की नामामुळे अनुसरण घडते, तेच कसं घडते. म्हणून देव या ठिकाणी कथा सांगत आहे. तीच कसे म्हणाले,
देमती पाठवणी प्रसंगी कृष्टी धर्म निरूपण.
देमती पाठवणी प्रसंगी कोष्टी धर्म निरूपणा. देमती आणि साधा ह्या दोघी जणी स्वामींकडे राहत होत्या. देमतीला काहीतरी सांगायचंय स्वामींना, निरूपण करायचंय. देव साधाला म्हणतात, साधे हो तुम्ही स्नान करून या, है ना. मग आणि मग ती आपलं स्नानाचं साहित्य सोबत घेते आणि जायचा प्रयत्न करते, दर्जाजवळ उभा राहते. देव मला जाय म्हणतात तर देमतीला काय सांगतात, म्हणजे काय निरूपण करतात, दर्जाला कान लावून ऐकलं पाहिजे. म्हणून दोघी असल्या आणि एकीला जर म्हणलं ना तू जरा बाहेर जाय, ती म्हणते मलाच का पाठवायली काय माहिती. ती म्हणते ठीक आहे जाते, हा हुशार असते ती. दरवाजा ओढून घेते जाताना, हो ओढून घ्या. ती आतल्यापेक्षा हुशार असते, ओढून घेते आणि कान मात्र खिंडीला लावी ती, है ना, असा प्रकार आहे. मग
एकू दिसू गोसाव्यांसी उदयाचा पूजा अवतार झाल्यानंतर इतरी ओट्यावरी आसन झाले.
एक दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताला गंधाक्षदा विडा समर्पण झाल्यानंतर स्वामी आतल्या ओट्यावर विराजमान आहेत. मग
देमाईसे गोसाव्या यांचे दर्शन आली होती.
मग देमाईसा नावाची ती स्त्री स्वामींच्या दर्शनाला पोहोचलेली आहे.
तिये पासी बैसली असती.
आणि मग स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींच्या समोर येऊन बसले.
तव साधे आली.
तितक्यात साधा पण आली.
गोसाव्यांची दंडवते घातली.
तिनं पण साधाने पण स्वामींना दंडवत घातलेला आहे.
श्रीचरणाला लागली.
श्रीचरणाला लागले
मग गोसाव्यांजवळी बैसली असती.
आणि दोघी सुद्धा स्वामींच्या समोर येऊन जवळ बसलेल्या आहेत.
भिक्षा अवसरा पूर्वी सर्वज्ञ म्हणितले,
भिक्षाचा अवसर म्हणजे वेळ होत आहे भिक्षाला जाण्याची. देव म्हणतात भिक्षाला जायची वेळ होईल, त्याआधी तुम्ही काय करा,
साधे हो, तू तुम्ही स्थानासी जा.
साधे हो तुम्ही स्नान करून या.
साधे म्हणितले, हो काजी.
साधा काय म्हणते, ठीक आहे म्हणे महाराज.
साधे उठिली दंडवते घातली.
साधा उठली, दंडवत घातले देवाला, श्रीचरणाला लागले.
श्रीचरणाला लागली. धोत्र घेतले.
आणि मग तिनं आपले कपडे वगैरे धोत्र जे साहित्य आहे ते घेतलेलं आहे.
बाहेरी आली.
आणि मग परोटली बांधली आणि बाहेर आली.
गोसावी देमाई सासी काही पा अपूर्व निरूपिती.
मग बाहेर आली आणि काय म्हणते मनातली मनात, गोसावी दे माई सासे काही पा अपूर्व निरूपत असते.
म्हणून
काहीतरी अपूर्व देमाईसाला देव सांगणार आहेत. मग
म्हणून दारेसी लागोती ऐको लाविती.
आणि मग दरुजाला कान देऊन ऐकायला लागलेले आहे की देमाईसाला देव काय कथा सांगणार आहेत, है ना. आपली कथा चालू असल्यावर तर तुम्हाला माहिती काय चालू असतं काही लोकांचं, ती कथा काही गरज नाही त्यांना, खरं की नाही, असा प्रकार आहे. पण तिला गरज आहे, तिला देवाकडे जायचं आहे. तिला माहितीये जीवनभर हेच ऐकलं आणि हेच बोलले आणि हेच केलं, दुसरं काहीच निघालं नाही, का नाही. आणि म्हणून देव तिला जाय म्हणतात आंघोळीला, तर ती कान लावून ऐकते देव आता कोणतं निरूपण करतात, तिला अपूर्व सांगतात, योग्यताजनक सांगतात, काय सांगतात, म्हणून ऐकायला बसली. देवाला वाटलं गेली. आता देवाला वाटलं असं वाटणारच नाही ना, कारण देव सर्वज्ञ आहेत, पण जीवाचे सगळं त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. मग
मग गोसावी देमाई म्हणितले.
मग देमाईसाला देव काय म्हणतात?
देमती.
देमती हो. आता देमती पण बसलेली आहे, साधा गेली आंघोळीला, देमती बसली. आता देमतीला देव काय म्हणतात?
तुम्ही गावासी जा.
तुम्ही पण जा गावाकडे, कारण तुम्ही नुसतं येणं जाणं करता, आगे रिगे आगे रिगे. देमती कशी आहे? विधवा स्त्री आहे. मग घरी न दारी, पण मग घरी चित लागाना, दारी चित लागाना, आश्रमात चित लागाना. उभं वारं सुटत माणसाला जेव्हा आपला माणूस जातो, है ना? मग तसं झालंच. आश्रमात यावं, राहावं, इथं सेवा दास्य करावं, तर भावाची फिकीर, भावाकडे जाऊन तिथं राहते, है ना? मग मग भावाची पत्नी म्हणते सरक बाजूला तिकून बस. मग एखादी बसू देते आणि एखादी म्हणते भांडे घास ना, है ना? अशी येई. मग देव म्हणले तुम्ही नुसते येता आणि जाता, त्याच्यापेक्षा गावाकडे जा ना, है ना तिकडच. मग
देमासी म्हणितले.
मग देमाईसा काय म्हणते?
हे कायजी
हे काय म्हणे महाराज, असं काय म्हणता म्हणे महाराज?
आपुले सर्वस्व सांडून येईजे.
आपुले सर्वस्व सोडून येईजे. आम्ही सगळं सोडून आलो म्हणे, आम्ही सर्वस्व. हा, आणि तुला सर्व आहे तरी काय? तिला सौभाग्यच नाही, तिला हाय काय? कोण विचारतय? है ना? ते खरकट फक्त खायचंय बाबाच्या घरचं, बाकी काय? ते उरलं तर खावं लागतं खिचडीचं करपट काढून खाल्लं, खरवट म्हणतात त्याला, है ना? हा, आणि म्हशीवणी पियावे काथोडीतलं पाणी, ते तव्यात टाकायचं आणि त्याचं पिठलं करायचं. तर इथं पिठलं संपून जातं, कारण सगळ्याच जेवल्यावर द्यावं लागत. हा, असं आहे. तरी तिथंच. हा, म्हणून तर देवाने सांगितलंय कशाला जाता तुम्ही? पण नाही ना महाराज. पण आता देवाला काय म्हणते महाराज, सगळं सोडून आले, काय तुझ्या जवळ तू सोडायला लागली काय? देव काय म्हणता बघा. हम्म
बोलाविजते ते वेळी येईजे.
महाराज म्हणे मी सगळं सोडून येते, बोलवलं की येते, है ना? मग
पाठविजते ते वेळी जाईजे.
आणि मग देवा पाठवते ते म्हणजे जेव्हा आम्ही जाते तेव्हा विचारून जाते. <laughs> मग
आणि गोसावी पाठवूची लावताती.
आणि माने महाराज आता तुम्ही पुन्हा मला पाठवू राहिले, मग काय करता? कारण तू इथं नाही तिथं नाही, घर का ना घाट का धोबी का कुत्ता, धडी कडी होईना धरती कडी होईना, खरे ना? म्हणून देव सांगतात इथं राहायचं असेल तर अनुसर दीक्षा घे, राहा. नाही ना महाराज, मग आता काय, आता कोणीच तर नाही तुला, है ना? मग आता लेकरा भावाचे खेळवण मांडी हो, दुसरं कोणाचे खेळवणार आहे आता? मग
गोसावी काही अपूर्व निरूपिती ना.
महाराज म्हणे काहीतरी अपूर्व सांगा ना, काही कथा सांगा म्हणे मला. आता कथा सांगू राहिले ना देव, अनुसर म्हणून राहिले ना, सगळं होईल ना तुला चांगलं, कनिष्ठ ऐकायचं आणि सोडायचं, खरं की नाही? ऐकलं की बरं वाटतं, करायचं म्हणलं काही खरं नाही वाटत. <laughs> कळत पण वळत नाही. वळणाचं पाणी वळणाकडे जातं म्हणता ना, तसं आहे, तिकडेच जात ते. ते वर काही येईना म्हणजे ऊर्ध्व काही होईना, देवाकडे काही येईना, है नाही म्हण? हा पक्की माहिती आहे तुम्हाला. मग
सर्वज्ञ म्हणितले देमती ब्राह्मणाची या रांडा स्त्रियासी के असे त्यागू.
काय म्हणतात देव? देमती काय त्याग केला तुम्ही? आणि तुम्ही म्हणता आम्ही सर्वस्व सोडून आलो. काय त्याग आहे? काय म्हणता माहितीये का त्या स्त्रीला? रांडव. आणि काही लोक ओ लावतच नाही, काय लावता मग? हा खरं की नाही? तिचं तोंड पाहू नये असंही म्हणता लोक, काम होत नाही, तिचं तोंड बघू नये, कारण ही वांज आहे ना, विधवा आहे ना, म्हणून म्हणून देव म्हणतात कुठं त्याग आहे तुम्हाला, काय टाकायचंय तुम्हाला? तुम्ही म्हणता आम्ही सर्वस्व टाकून आलो, काय तुमच्याकडे टाकायला? मग
स्त्रिया तव त्यागूची नाही.
विधवा स्त्रीला काय त्याग आहे? काहीच त्याग नाही तिला. तिला केस सुद्धा नाही ठेवता येत माहितीये? हे विधवाचे धर्म आहेत. तिला पांढरी साडी नेसावं लागत असती, तिच्या तोंडाला तिनं कधीच पावडर गंध लावला नाही पाहिजे, व्यवस्थित तिला खाता सुद्धा येत नाही, क्रुस चांद्रायण करावं लागतं. ते विधवेचे धर्म आहेत. टिकवतं कोणी, करतं कोणी? मग काय त्याग आहे?
एरवी पाहिलं तर तुम्हाला असंच राहावं लागतं, मग त्यापेक्षा इकडं येऊन राहिलं आणि देवाचं सेवा दास्य केलं तर दास्य मोचक होईल ना. तिथं भांडे घासायला लागले तुम्ही, म्हणून सांगतात देव पुढे
काही होते मा काही सांडिले,
काही होते मग काही सांगितले तुम्ही म्हणता ना आम्ही सगळं सोडून येतो. काय सोडलं तुम्ही? काय तुमच्याजवळ? मग
पोरिया एकू होता
एक पोरगा होता, एक नवरा होता, तो गेला मरून. त्याची एका दोन एकर शेती बी नाही, बरं दोन पत्राचं घर बी नाही की त्याच्यात राहशील तू त्याच्या तिकडं, तिथं नाही तू. काय मग तुझ्याकडे काय टाकलं तू, काय त्याग केला तू, है ना? बरबाद करतो माणूस आयुष्य, माहितीये? इथं बसल तिथं बसेल, उगाच भावाच्या मागं फिरल, है ना, चुलत्याच्या मागं फिरल. कोण काय देतं कोणाला? त्याच्यापेक्षा देवाचं झालं असतं सगळं भेटलं असतं ना, मोक्ष झाला असता ना. सुटतं का? हा बघा ना, सुटतं का तर. मग
सत्संभवी लेओ नये,
सत्संभवी है ना, नवरा मेलाय लेव नाही, चांगली साडी घालता येत नसती विधवा स्त्रीला, ते विधवेचे धर्मच नाही. पांढरी साडी घालावं लागत असतील, केस काढावं लागतात, ते विधवेचे धर्म आहे. मग एरवी इकडं काय काय पांढरेच कपडे ना, पण घालिता का? हा देवाचे म्हणले की काय होतं काय नाही. हा तिकडं ऊसात कोणतेही कपडे घालतील, ते लागत ना हाताला ऊसाची पाचट, पेट्रोल पंपावर हे आपले काढतील त्याचे घालतील, तिथं नाव येतं असं पुन्हा भारत पेट्रोलियम. नाहीतर मग एखाद्या हॉटेलवर असते ना वेटर असं नाव असतं तिथं वरती खिशाव, तरी घालीत दोनशे रुपये रोजानी. आणि इथं लोक पाया पडून वर दक्षिणा देतात, तरी राहीना, घरी कोणी विचारीना, तरी तिथं आहे ना. अनुभव आहे ना, म्हणूनच मानभव आहे. अनुभव घेतला म्हणून मानभाव झालो, काही खरं नाही कोणाचं. हा लय अवघड आहे. मग
नेसो नये,
मग नेसो नाही चांगलं चुंगलं,
खाओ नये,
खाऊ नाही चांगलं खाता येत नाही, कारण पती वारलेला आहे, विधवा आहे, आणि जर चांगलं चुंगलं खायला लागली तर दुःख काय आहे तुला? काय दुःख आहे तुला त्या पती गेल्यामुळं?
विधवेचे धर्म कृश चांद्रायण करी, उपाशीच असते ती. आता उपास धरीत का कोणी? नाही तर रोज उपाशी, छटाक शेंगदाणे, छटाक साबुदाणा. माहिती आहे ना तुम्हाला? इतके शेंगदाणे घेऊन ती इथं बांधायची, चालली रोजानी. ते तीनदा खाते आणि पाणी पिते भरपूर. छटाक शेंगदाणे भेटत नव्हते, शेंगा तोडायला जायचे आणि त्या शेंगातले ठेवायचे, विकत नव्हते भेटत, पैसे नव्हते भेटत. अनुभव आहे ना? छटाकच साबुदाणा असायचा तोही, आणि ते उपास जास्त धरायचा नाही म्हणे. का बरं? साबुदाणा नाही म्हणे खायला. केला तर तो पातळ पाणी भरलं मोठं, त्याच्यात साखर. खरंय खोटं आहे? हा, आणि आता तर साबुदाणा, साबुदाण्यात हात धुवायला लागले, मातले ना जास्त झाले की मात उत्पन्न होतो यांना, का नाही होत? तसाच साबुदाण्यात हात धुईन. मिरच्या त्याच्यामध्ये जास्त टाकायच्या, का बरं? तिखट लागल्यावर पाणी पिन, मग साबुदाणा कमी लागन. आता तिखट झालं तर साबुदाणा खाई ना. अनुभवलेलं आहे ना, म्हणून हसू येतं तुम्हाला. हा, अनुभवलेलं यांनी. आमच्या काळात जरासं कमी आहे, आम्हाला व्यवस्थित.